सर्वप्रथम मी जिजाऊंच्या प्रतिमेला वंदन करून त्यांच्याबद्दल माझे थोडेसे मनोगत व्यक्त करणार आहे. ना वाकायचे ना झुकायचे, अन्यायावर पलटून वार करायचे. ना वाकायचे ना झुकायचे, अन्यायावर पलटून वार करायचे. सन्मानाने जगायचे आणि सन्मानाने मरायचे, अशी शिकवण देणाऱ्या राजमाता जिजाऊंचा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड जवळील देऊळगाव येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव लखुजीराव जाधव व आईचे नाव म्हाळसाबाई असे होते. शहाजीराजे भोसले यांच्याशी जिजाबाईंचा विवाह झाला. जाधव व भोसले या दोन्ही घराण्यातील पराक्रमाची परंपरा जिजाबाईंच्या ठाई होती. रयतेवर होणारा अन्याय, अत्याचार पाहून जिजाबाईंना नेहमी वाटे की आपल्या लोकांचे राज्य म्हणजे स्वराज्य असायला हवे. हिंदवी स्वराज्याचे तेजस्वी स्वप्न जिजाऊंनी पाहिले होते. त्यांनी पुत्र शिवबाला लहानपणापासूनच शौर्याच्या, पराक्रमाच्या कथा सांगून घडवले. जिजाऊंच्या प्रेरणेमुळे शिवरायांनी अनेक लढाया जिंकल्या व महाराष्ट्राच्या मातीत स्वराज्याचे भगवे निशाण उभारले. जिजाऊंनी दिलेल्या संस्कार व शिक्षणामुळे छत्रपती शिवाजी महाराज घडले. जिजाऊंच्या संस्कारामुळे छत्रपती शिवाजी महाराज घडले. जिजाऊंनी पाहिलेले हिंदवी स्वराज्याचे तेजस्वी स्वप्न छत्रपती शिवाजी महाराजांनी पूर्ण केले. अशा जिजाबाईंचा आपल्या कर्तृत्वाने जिजाबाईंनी अशा या राजमाता जिजाऊंचे 17 जून 1674 रोजी निधन झाले. पण त्यांनी महाराष्ट्राच्या कणाकणात व लोकांच्या मनामनात जागलेला स्वाभिमान हा आजही कायम आहे. तुमच्या शौर्याची गाथा इतिहासाच्या पानोपानी, तुमच्या शौर्याची गाथा इतिहासाच्या पानोपानी. धन्य राजमाता जिजाऊ, महाराष्ट्राची स्वराज्य जननी, महाराष्ट्राची स्वराज्य जननी. एवढे बोलून माझे दोन शब्द थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.